मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विठ्ठल माझा झाला वारकरी, विठ्ठल माझा झाला वारकरी, पायी चाले पंढरीची वारी, पायी चाले पंढरीची वारी. मुकानी बोला रामकृष्ण हरी, मुकानी बोला रामकृष्ण हरी, मुकानी बोला रामकृष्ण हरी. हरीच्या नामाची लाज नाही, हरीच्या नामाची लाज नाही, डोळा भरून विठ्ठल पाहिन, डोळा भरून विठ्ठल पाहिन. वारकरी सारे एकत्र येती, वारकरी सारे एकत्र येती, टाळ मृदुंग वरती डोलती, टाळ मृदुंगावर डोलती. विठ्ठल माझा झाला वारकरी, विठ्ठल माझा झाला वारकरी, पायी चाला पंढरीची वारी, पायी चाला पंढरीची वारी. मुकानी बोला रामकृष्ण हरी, मुकानी बोला रामकृष्ण हरी, मुकानी बोला रामकृष्ण हरी. नाही कुणाचा भेदभाव, नाही कुणाचा भेदभाव, मिळून सारे भजन गाऊ, मिळून सारे भजन गाऊ. विठ्ठल माझा झाला वारकरी, पायी चला पंढरीची वारी. विठ्ठल माझा झाला वारकरी, पायी चाला पंढरीची वारी. मुकानी बोला रामकृष्ण हरी, मुकानी बोला रामकृष्ण हरी. एका जनार्दनी वाळवंटी, एका जनार्दनी वाळवंटी, झालो या सर्वांच्या भेटीगाठी. एका जनार्दनी वाळवंटी, झाल्या सर्वांच्या गाठी भेटी. विठ्ठल माझा वारकरी झाला, विठ्ठल माझा वारकरी झाला, पायी चला पंढरीची वारी, पायी चाला पंढरीची वारी. मुकानी बोला रामकृष्ण हरी, मुकानी बोला रामकृष्ण हरी, मुकानी बोला रामकृष्ण हरी, मुकानी बोला रामकृष्ण हरी. धन्यवाद.